कासारे, मुंबई.
शिक्षकांनी विद्यार्थ्यांना निव्वळ तांत्रिक ज्ञान न देता संशोधन आणि सर्जनशीलता यांचीही गोडी लावली तर विद्यार्थी कुठल्याही क्षेत्रात यश मिळवू शकतो. मुंबईच्या शहा अँड अँकर कच्छी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर नीलाक्षी जैन यांचा नाविन्यपूर्ण दृष्टिकोन आणि संशोधनासाठी शिक्षक दिनाच्या दिवशी त्यांचा सन्मान करण्यात आला. बघूया त्यांची यशोगाथा.
सध्याच्या डिजिटल युगात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढला आहे. सोबतच सायबर गुन्हे, डीपफेक यांसारखी आव्हानंही निर्माण झाली आहेत. या पार्श्वभूमीवर शहा आणि कच्छी अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राध्यापक असलेल्या नीलाक्षी जैन यांचं सायबर सुरक्षेच्या क्षेत्रातलं योगदान मोलाचं ठरतं.
डिजिटल इंडिया में नई टेक्निक्स बहुत आ रही है. हम पहले खुद को इस टेक्निकल नॉलेज से अवेयर करवाएं, अपने स्टूडेंट्स, अपने विद्यार्थियों में वो अवेयरनेस क्रिएट करें. आर्टिफिशियल इंटेलिजेंस, जैसे आजकल सब चैट जीपीटी यूज़ करते हैं, बहुत सारी चीज़ें जो है वो ऑटोमेट हो गई है, पर एट सेम टाइम उतना ही हमारा साइबर क्राइम का खतरा भी बढ़ गया है, क्योंकि now data is new fuel.
विकसित भारतासाठी नैतिक सायबर रक्षक तयार करण्यासाठी नीलाक्षी जैन कार्यशील आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेसह डिजिटल फॉरेन्सिक, डीपफेक डिटेक्शन यांसारख्या क्षेत्रात त्यांना उत्तम गती असून यावर त्यांचे सत्तरहून अधिक शोध निबंध प्रकाशित आहेत. याचबरोबर बारा पेटंटही त्यांच्या नावावर आहेत. पाच हजारांहून अधिक पथनाट्याद्वारे त्यांनी सायबर सुरक्षेबाबत जनजागृती करत सामाजिक भानही जपलं आहे. यावर्षीचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले आहेत.
Doctor Nilakshi Subhash Jain, Shah and Anchor Kutchi Engineering College, Maharashtra.
जब हम डिजिटाइजेशन की बात कर रहे हैं, साइबर क्राइम भी उतनी ही तेज़ी से बढ़ रहे हैं. सो आर्टिफिशियल इंटेलिजेंस भी उतना ही आगे बढ़ गया है. हम डीप फेक डिटेक्शन की तरफ बढ़ रहे हैं, डिजिटल अरेस्ट टाइप के क्राइम हो रहे हैं. सो विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन में अगर शिक्षक और स्टूडेंट इन सब की अवेयरनेस क्रिएट कर पाए कि साइबर क्राइम से कैसे लोगों को बचाया जा सकता है, क्या उन्हें करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए, और अगर आप क्राइम के विक्टिम बनते हैं तो आप डरे नहीं, आप उसका सामना करें, उसे रिपोर्ट करें.
नीलाक्षी जैन यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय हॅकेथॉन, सीटीएफ स्पर्धा तसंच विविध स्टार्टअप्समध्ये अनेक पुरस्कारही मिळवले आहेत. भविष्यातले सायबर रक्षक घडवण्यातलं त्यांचं योगदान निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी योगेश शीतलसह आदित्य कासारे, मुंबई.
आता घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण तुम्ही कुठेही जाऊ नका.